श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळीपूर्वी या तीन राशींच्या लोकांना शनिदेव देणार बोनस आणि इंक्रीमेंट, चमकणार यांचे नशीब. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव हा अत्यंत हळूवारपणे चालणारा ग्रह मानला जातो. शनिदेव जेव्हा चाल बदलतो तेव्हा राशीचक्रातील बारा राशींवर प्रभाव पडतो. शनिदेवाला कर्मदेवसुद्धा संबोधले जाते, जो प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. सध्या शनी कुंभ राशीमध्ये वक्री अवस्थेत विराजमान आहे. शनिदेव पंधरा नोव्हेंबरला कुंभ राशीतच मार्गक्रमण करणार आहे आणि तीन राशींवर दोन हजार पंचवीसपर्यंत कृपादृष्टी दाखवणार आहे. त्या तीन राशी कोणत्या आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहिली राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या तिसऱ्या भावात मार्गी होऊन शनिदेव या राशींच्या लोकांवर कृपा दाखवेल. या लोकांची करिअरमध्ये खूप प्रगती होईल. या लोकांच्या कामाचे सर्वत्र कौतुक केले जाईल आणि बॉस आनंदी होऊन यांचे प्रमोशन करू शकतात. नोकरीच्या शोधात असणाऱ्या लोकांना खूप चांगली नोकरी मिळू शकते. या लोकांच्या कुटुंबातील समस्या दूर होऊ शकतात. बुद्धीच्या जोरावर हे लोक स्वतःची एक आगळीवेगळी ओळख निर्माण करू शकतात. कर्क राशी. शनी या राशीच्या आठव्या स्थानावर विराजमान असून या राशीच्या कुटुंबातील सर्व अडचणी दूर होतील. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि कुटुंबात वडिलांचे सहकार्य मिळेल. करिअरसाठी हा काळ उत्तम राहील आणि त्यांना सहकार्य मिळेल. या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहील आणि पैसा कमवण्याचे स्रोत वाढतील. मिथुन राशी. मिथुन राशीच्या नवव्या भावात मार्गी होऊन शनी या राशीसाठी नशीबवान ठरणार आहे. खूप काळापासून हे लोक अडकलेले कामे पूर्ण करतील आणि त्यांना समाजात मानसन्मान मिळणार. या लोकांना नशिबाची साथ मिळेल आणि सर्व क्षेत्रात यश मिळवतील. तसेच या लोकांना उच्च पद मिळेल. या लोकांची प्रगती होईल. या लोकांचे विदेशात जाण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात आणि या लोकांच्या जीवनात भरपूर समृद्धी नांदेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.